हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या राज्यव्यापी अभियानांतर्गत Vasai-Virar शहर महानगरपालिका आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी महावीरधाम चॅरिटेबल ट्रस्ट शिरसाड या ठिकाणी विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला वणे व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी 1 लाख बांबू रोपांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास Vasai-Virar शहर महानगरपालिका, वन विभागाचे अधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बांबू लागवडीविषयी बोलताना गणेश नाईक यांनी बांबू लागवडीचे पर्यावरणीय आणि आर्थिक महत्त्व अधोरेखित केले. एकदा लागवड केल्यानंतर वारंवार लागवड करण्याची गरज नसते. बांबूंपासून इथेनॉल, ब्रिकेट यांसारखी इंधन आणि औद्योगिक उत्पादने तयार करता येतात. भविष्यातील शाश्वत विकासासाठी बांबू लागवड उपयुक्त ठरणार असल्याचे गणेश नाईक यांनी नमूद केले. गणेश नाईक यांनी मराठवाड्यातील ओल्या दुष्काळाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकार पाठीशी राहील असे स्पष्ट केले. संकटग्रस्तांना मदत करणे हीच सरकारची धारणा असल्याचं त्यांनी सांगितलं. पालकमंत्र्यांनी वसई हद्दीत दहिसर टोलनाका कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही असा ठाम इशारा दिला. वसई हद्दीत टोलनाका आल्यास ठाणे व मीरा भाईंदरकरांनाही टोल द्यावा लागेल. वर्सोवा येथे नॅशनल पार्क असल्यामुळे वन विभागाकडून टोलसाठी जागा दिली जाणार नाही. या संदर्भात प्रताप सरनाईक यांच्याशी चर्चा झाल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आणि कामण परिसरातील रस्त्यांबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी फोनवरून चर्चा झाल्याची माहिती नाईक यांनी दिली. रस्ते सुधारण्यासाठी केंद्र सरकारकडून मदत मिळेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला.
संघटना जी आहे यांनी आपल्याला आता निवेदन दिलं याबाबत.
पालघर जिल्ह्यामध्ये हा टोलनाका येणार नाही, पक्का. राहता राहिला तो वर्सवाचा जो भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा जागा हायकोर्ट आहे, दोन्ही बाजूला नॅशनल पार्कच्या जागा आहेत. सगळ्यात सेन्सिटिव्ह वन खात्याचा भाग असतो तो नॅशनल पार्क. तर त्या ठिकाणी ही आता प्रताप सरनाईक माझा सहकारीच आहे पूर्वीपासून, त्याच्या मनात ही कोंडी काढण्याचा विचार आहे. परंतु मी त्यांना कालच कॅबिनेटच्या बोललो की म्हटलं तुझी काय भूमिका असेल ती मला तू सांग, आपण एकत्र त्याच्यातून बसू आणि विचार करू, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु त्या ठिकाणी वर्साव्याला टोलनाका किंवा वसईला टोलनाका हे होणे नाही, हे मी आज पक्क खात्रीने सांगतो.
सर, दोघंही एकाच मंत्रिमंडळामध्ये आहेत.
नाही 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 अरे काय नाही नाही अरे
मग नेमका हा पत्र म्हणजे त्यांचं पत्र तुम्ही म्हणतात की नाही, मग काय नेमका वाद काय?
नाही नाही व्यवहारी नाही ना ते. आता प्रश्न असे, वसईचा टोल नाका म्हणजे मुंबईचा हा वसईला आल्यानंतर मग त्या ठिकाणी ठाण्यातून जाणारे गाड्या तशाच जातील, मग त्यांना टोल नको आहे, मग त्या गाड्यांचा टोल माफ करणार आहेत का? चांगला आनंद आहे.
म्हणजे ते लॉजिकली होणार नाही, वसईमध्ये होणार नाही. आणि त्या वर्साव्याच्या त्या बाबतीत ती पण अशी उतरण आहे, त्या उतरणीला त्या ठिकाणी गाड्या उभ्या राहू शकतात आणि दोन्ही बाजूला फॉरेस्टची जागा आहे. आणि फॉरेस्ट नुसतं नाही, नॅशनल पार्क सगळ्यात सेन्सिटिव्ह जर फॉरेस्टचा कुठला भाग असेल तो नॅशनल पार्क असतो. तर ते जे त्याच्या मनामध्ये आहे ना, ते लॉजिकली जरी मनात इच्छा त्याची वाईट नाही आहे, प्रताप सरनाईकाच्या मनामध्ये लोकांची सेवा करण्याचा जरी भाव असेल तरी व्यवहार दृष्टिकोनातून तो सफल होणार नाही, हे मी सिनियर म्हणून निश्चितपणे सांगतो.
विषय असा आहे की दहिसर टोल नाका हा मुंबई एंट्री पॉईंट टोल नाका आहे आणि तो MSRDCच्या अंदर येतो, तो राज्याच्या अखत्यारीत येतो आणि दहिसर पासून ते पार तलासरीपर्यंत जी महाराष्ट्राची हद्द आहे ती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची येते. आता परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं का दहिसर टोल नाका हा वर्सोवाला शिफ्ट होणार. मी ताबडतोब गणेश नाईक साहेबांना निवेदन देण्यात गेलो की हे खूप चुकीचं होते आणि याच्यावर मीरा भाईंदर लोकांना किंवा आम्हाला अननेसेसरली याच्यावर टोल भरावा लागेल आणि याच्या समोरही जावं लागेल. त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं, तेव्हा आश्वासन दिलं का होणार नाही. आता आम्ही आज सकाळी आम्हाला कागदपत्र भेटले आणि आम्हाला माहिती भेटली की परिवहन मंत्री जे आहेत त्यांनी हा दहिसर टोल नाका आता वसई विरारच्या लिमिटेशन्स मध्ये टाकायचा आहे, म्हणजे वर्सोवाच्या ब्रिजच्या या बाजूला, उत्तरेच्या बाजूला. तर पुन्हा मी आज ताबडतोब माननीय मंत्री गणेश नाईक साहेबांना विक्रमगडकडे गाठलं आणि त्यांना ताबडतोब हे लक्षात आणून दिलं की हा परिवहन मंत्र्यांचा अट्टहास कशासाठी आहे आणि हे लॉजिकली बसत नाही, त्यांना सुद्धा समजलं. आणि त्यांना मी ताबडतोब आता विरारला सांगितलं आपण विरारला याच्यावर चर्चा करू. मी विरारला आलो आणि त्यांना कागदपत्रे दाखवली आणि पुरावे सुद्धा दाखवले. आता त्याच्यात असं एक असं आहे की दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जी ऑक्ट्राय नाकाची जागा होती ते रुंदीकरण करून तिकडे दहिसर टोल नाका मोठा करण्यात इझी होतं. पण माझ्या माहितीप्रमाणे मी माहिती अधिकारात काढलं आणि शोधलं तर ऑक्ट्राय नाका जी मालमत्ता आहे ती मालमत्ता तिकडे मोठी टोलेजंग इमारत बांधण्यात येते. जवळजवळ 1481 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये पार्किंग आहे थोड्याफार एक दोन लेअरमध्ये, बाकी याच्यामध्ये ऑफिसेस आणि हॉटेल होत आहेत. खरं म्हणजे अपेक्षा होती का इकडे हॉस्पिटल व्हावं मोठं 1500 करोड पर्यंत, पण तिकडे हॉटेल होत आहेत, बँक्वेट्स होत आहेत, कॅफेज होत आहेत. पण मला समजत नाही की नक्की ही महापालिका पालकत्व स्वीकारते, हॉटेल खोलायसाठी बनलेली आहे की हॉस्पिटल खोलासाठी? खरं म्हणजे इकडे आमची भूमिका आहे याच्या पुढे आम्ही जे वसई विरारला जे साधं आहे की वसई विरारमध्ये डम्पिंग ग्राउंड असून दे, जे मुंबई महानगरपालिकेचे भटके कुत्रे पण आमच्याकडे आणून सोडतात, म्हणजे आता टोल नाका पण आमच्यावर लादला.
आता तुमची भूमिका काय?
आम्ही नाईक साहेबांना भेटलो आणि आमची भूमिका मांडली. नाईक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले कुठल्याही प्रकारचा टोल नाका इकडे होणार नाही आणि 100% याच्या पुढे जर केलं तर आम्ही जन आंदोलन पुकारू आणि याच्यासाठी जे काय करावं लागेल ते आम्ही सर्व वसईकर सर्व प्रकारचं राजकारण बाजूला ठेवून आम्ही याच्यासाठी लढा 100% ठेवू.